चौदा एप्रिल रोजी तालुक्यातील पांढुर्ली येथील एका महिलेने आठ जणांकडून तिला मारहाण व विनयभंग झाल्याची तक्रार सिन्नर पोलिसात दिली होती. मात्र सिन्नर पोलिसांकडून त्या तक्रारीची दखल घेतली नसल्याने शनिवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी त्या महिलेने मंगळवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी उपोषण आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानुसार सदरील महिला न्यायासाठी सिन्नर पोलीस ठाण्यासमोर उपोषण आंदोलनास बसून संबंधित आरोपीला त्वरित अटक करावी अशी मागणी केली आहे. सदरील महिलेच्या तक्रारीनुसार चौदा एप्रिल रोजी पांढुर्ली येथे आठ संशयित आरोपींनी या महिलेला बेदम मारहाण करून त्यांना लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून विनयभंग केल्याची तक्रार सिन्नर पोलीस स्टेशनला करूनही संशयित आरोपी हे अवैध धंदे चालवत असल्याने त्यांचे पोलिसांशी असलेले लागेबंद असल्याने त्यांना अटक करून त्यांची चौकशी न करता तपास अधिकारी हे उलट या महिलेलाच वारंवार उलट तपासणी करत असून संशयित आरोपी मोकाट फिरत असून तक्रार केल्याचा राग मनी धरून या महिलेला आणखीन जास्त प्रमाणावर त्रास देण्यात येत असल्याचे सांगत या महिलेने मंगळवार दिनांक सव्वीस एप्रिल पासून थेट पोलीस ठाण्यासमोर उपोषण आंदोलन सुरू केले आहे.
सव्वीस तारखेला मी उपोषणाला बसणार हे मी चॅनलद्वारा सांगितलेलं होतं, पण आत्ता मी उपोषणाला बसली इथे सव्वीस तारखे प्र सांगितल्याप्रमाणे. पण मला जर आरोपी पकडला गेले नाही आतापर्यंत तर मी उपोषण माझं बंद करणार नाही आहे. आणि पी आय साहेबांनी साहेबांना मी निवेदन देणार आहे की बाबा याच्यात काय करणार आहे तुम्ही. तसं सरांनी जर मला जर काही सांगितलं तर मी उपोषण थांबवू शकते. दोन दिवसाच्या आतमध्ये जर आरोपी पकडला गेले नाही तर मी परत उपोषणाला बसेल इथे, आरोपी पकडला गेले नाही तर.
यानंतर या महिलेने आपले गाऱ्हाणे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्याकडे निवेदनातून मांडले असता त्यांनी या महिलेस कारवाईचे आश्वासन दिले असल्याचे या महिलेने सांगितले व दिलेल्या वेळेत योग्य ती कारवाई न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी या महिलेने दिला आहे. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
आजच्या उपोषणामध्ये पी एस आय साहेबांनी मला आश्वासन दिलेलं आहे की एवढ्या दोन तीन दिवसात त्यांच्यावर आम्ही कारवाई करणार आणि त्यानंतर जर त्यांनी कारवाई केली नाही तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही छेडणार. ही माझी हे आहेच, हे आरोपी पकडला गेलेच पाहिजे, याच्यासाठी मी प्रयत्न करतच राहणार आहे, कारण माझ्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाची भरपाई मला दिलीच पाहिजे.